आणि आता बातमी सावित्रीबाई फुलेंच्या जयंती दिनी झालेल्या एका धक्कादायक प्रकाराची. हा प्रकार घडला सातारा जिल्ह्यात. निमित्त होतं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीचं. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री Chagan Bhujbal आणि महिला आयोगाचे अध्यक्ष रुपाली चाकणकर उपस्थित होत्या. पुढे काय झालं पाहूया या खास रिपोर्टमधून. हे आहेत शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते. त्यांच्यासोबत मनसेचे कार्यकर्तेही आहेत. ते सावित्रीबाई फुलेंच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करतायत. छगन भुजबळांवरचा राग व्यक्त करण्यासाठी त्यांनी हा मार्ग निवडलाय. ही घटना आहे सातारा जिल्ह्यातल्या नायगावमधली. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते इथं महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यांच्यासोबत मंत्री Chagan Bhujbal आणि महिला आयोगाचे अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनीही सावित्रीबाईंच्या स्मृतींना अभिवादन केलं. हे पाहून या कार्यकर्त्यांचं पित्त खवळलं. पुतळ्याला दुग्धाभिषेक करून सावित्रीबाईंच्या स्मृती पुन्हा पवित्र केल्याचा दावा त्यांनी केलाय.
छगनजी भुजबळ आणि रुपालीताई चाकणकर या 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 यांनी या ठिकाणी अभिवादन केलंय. ज्या वृत्तीनं, ज्या मनुवादी स्मृतीनं, ज्या मनुवादी विचारानं ज्ञानज्योती Savitribai Fule यांना आणि ज्योतिराव फुले यांना प्रचंड त्रास दिला, ज्यांची नाहक बदनामी केली, ज्यांना प्रचंड त्रास दिला, अशा वृत्तीच्या बरोबर हे लोक जाऊन आज मंत्रीपद भोगतात आणि स्वतःच्या लालसेपोटी, स्वतःचे आरोप लपवण्यासाठी आणि मंत्रिपदाच्या आशेपोटी या ठिकाणी हे लोक जाऊन बसतात आणि यांनी या ठिकाणी येऊन आज या स्मृतीचं पाप सिद्ध केलेलं आहे आणि याचं शुद्धीकरण करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी दुग्धाभिषेक केलेला आहे.
गेल्या काही दिवसात दुधाचा अभिषेक घालणं, गोमूत्र शिंपडणं असे प्रकार वाढल्याचं दिसून येत आहे. राजकीय स्कोअर सेटल करण्यासाठी आणि एकमेकांना हिणवण्यासाठी या प्रकारांचा वापर होत असल्याचं दिसून आलंय. एकोणीसशे सत्याऐंशी रिडल्स ऑफ हिंदुइझम या बाबासाहेब आंबेडकरांच्या ग्रंथावरील वादानंतर आंबेडकरी संघटनांनी मोर्चा काढला होता. त्यानंतर छगन भुजबळांनी हुतात्मा चौकात गोमूत्र शिंपडल्यामुळे वाद झाला. ऑगस्ट दोन हजार एकवीस मध्ये नारायण राणेंनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस्थळी भेट दिली होती. त्यानंतर शिवसैनिकांनी शिवाजी पार्क परिसर गोमूत्र शिंपडून साफ केला होता. सप्टेंबर दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदेंचा ताफा येऊन गेल्यानंतर त्या ठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेकडून गोमूत्र शिंपडण्यात आलं होतं. तर गेल्या महिन्यात संभाजीनगरमध्ये ओबीसी कार्यकर्त्यांकडून छगन भुजबळांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक घालण्यात आला होता. याच काळात छगन भुजबळांनी केलेल्या दुष्काळी पाहणीनंतर मराठा आंदोलकांनी गोमूत्र शिंपडून रस्ता साफ केला होता. एखाद्या नेत्यावरचा राग किंवा प्रेम व्यक्त करण्यासाठी कार्यकर्त्यांना असे मार्ग सोयीचे वाटत असल्याचं दिसून येत आहे. अभिषेक करून किंवा गोमूत्र शिंपडून कार्यकर्ते मनातल्या भावनांना वाट करून देत असल्याचं दिसतंय.
स्मृतीस्थळावर जे लोक आज अगदी ज्यांनी महाराष्ट्रासाठी स्वतःचं घरदार घालवलं त्या त्याच पक्षाचे त्याच त्यांनाच अभिवादन करायला जे मंत्री महाराष्ट्र सदनमध्ये एवढा मोठा घोटाळा करून येतात आणि अशा पवित्र स्थळी या सावित्रीबाईंना अभिवादन करतात, हे निंदनीय आहे. ह्याचा निषेध म्हणून आम्ही हा कुणाचा व्यक्तिगत विरोध नाही, हा वैचारिक विरोध आहे. हा कुठल्या आरक्षणाला धरून विषय नाहीये, हा वैचाराला धरून विरोध आहे.
राजकारण आणि हेवेदावे हे सदा सर्व काळ सुरूच राहणार आहे. मात्र त्यातील निषेधाचे प्रकार महाराष्ट्राच्या परंपरेला शोभणारे आहेत का याचाही विचार करण्याची गरज आहे. कर्मकांड, अघोरी प्रथा आणि पवित्र अपवित्र असा भेदभाव यासारख्या गोष्टींवर प्रहार करणाऱ्या महात्मा फुले आणि सावित्रीबाईंना हा प्रकार आवडला असता का याचा विचार करण्याची गरज आहे. एखादी व्यक्ती राजकीय विरोधक असणं वेगळं आणि त्या व्यक्तीच्या स्पर्शानं गोष्टी अपवित्र होतात असं समजणं वेगळं. महाराष्ट्राच्या जनमानसात पुरोगामी विचारांचं बीज रोवणाऱ्या सावित्रीबाईंच्या जयंती दिनीच विरोधकांना अपवित्र समजण्याचा आणि त्यासाठी पुतळ्यांना अभिषेक घालण्याचा प्रकार व्हावा याहून दुर्दैव ते काय. साताऱ्याहून ज्ञानेश्वर चौतमलसह अमोल जोशी, pudhari news.